आईला आले, भेटले, घेतले तिला ऑपरेशनला. कमीत कमी एक तास, एक दीड तास, दीड तास ऑपरेशन चाललं. आता अजून सोड म्हणजे बाहेर काढलेलं नाही आहे. जेव्हा काढतील वगैरे पुन्हा मग ती शुद्धीवर येणार.
दोन दिवसांपासूनच रडतात.
हां, तिला आत घेतल्या गेला, दादा रडले का नाही, ते दादा रडलेलं बघून एखादा पुरुष रडतो तेव्हा खूप वाईट वाटतं. बायकांचं काय ठीक आहे, चालून जातं, पण ते दादा म्हणजे खूप दिवस झालं ते बघितलेलं नाही. मी तर तिला पहिल्यांदा बघितलं बाबा त्या अशा ह्याच्यामध्ये ना, त्यामुळे तर मग हे होतं. असो पण स्वामींना एवढीच आम्ही प्रार्थना केली की बाबा हलक्यात जाऊ दे. बरोबर अकरा वाजून सात मिनटं झालेत. तिला जवळजवळ साडेआठला नेलतं ना का, साडेआठला आत नेलतं.
हो, साडेआठ.
आता बरोबर अकरा वाजलेले आहेत. अकरा वाजता आता ऑपरेशन झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ते होतं, कारण तुम्हाला माहिती आहे की बाबा सध्या एवढंही दिवस आलेत ना की ऑपरेशन कसं का असेना, छोटा असो मोठा असो, होईल होऊन बाहेर येईपर्यंत टेन्शन असतं.
टेन्शन असतं.
आता झालं तिला, आता ह्याच्यावर ठेवले. आता आम्ही बघूया, आता थांबणं तर काही योग्य नाही आहे, कारण का तिला आता माझ्या मते चार पाच तास तरी भेटू दिलं जाणार नाही आहे, कारण ते नुसतं फिरायला लागते आरूला.
नाही.
आरू एका जागी बसू शकत नाही. आज कसा बसा बसलाय एका जागी.
आजूबाजूला आहे.
दादा आता रिलॅक्स झाला, जीवात जीव आला. दादा तर आमचे रडतच होते, पण जीवात जीव आला का आता?
हो.
आता रिलॅक्स झाले, आता स्माईल आली दादाच्या चेहऱ्यावर. रात्रीपासून चेहरा पाडून होते, आता व्यवस्थित आहे.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून आभारी. काल भरभरून साऱ्या ताईंनी कमेंट केल्या, खूप साऱ्या ताईंनी आशीर्वादसुद्धा दिले की ताईला लवकर बरं वाटू दे. तर हो, व्यवस्थित सगळं झालं. मी आजच्या व्हिडिओमध्ये थोडी थोडी तुम्हाला अपडेट देत. सकाळपासून सगळेच फक्त आणि फक्त चहावरती होते. मग पुन्हा जसं तिला बाहेर काढलं ऑपरेशननंतर, मग आम्ही थोडंसं आणि पुन्हा चहा घ्यायला आलो, कारण थोडंसं ते ह्याच्या कंडिशनमध्ये ठेवतात, काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात बघा, एक तासभर, आणि त्याच्यानंतर मग त्यांना शिफ्ट केलं जातं त्यांच्या दुसऱ्या रूममध्ये. म्हणजे ते बघावं लागतं ना की ऑपरेशननंतर काय कंडिशन आहे.
आम्ही आईला भेटलो, खूप खूप बरं वाटलं तिला भेटलो, बोलली ती. मेन म्हणजे स्पेशल रूम असल्यामुळे तिला एवढी शांतता आहे. हॉस्पिटल तर खूपच मोठं आहे, म्हणजे मी पहिल्यांदा बघितले एवढं मोठं, पण असं ऑपरेशन पण छान झाले, ती पण छान आहे. आता हळूहळू थोडंसं होईल कवर.
जेव्हा आम्ही तिला बघितलं, तिच्याशी थोडंसं दोन शब्द बोललो, कारण जास्त पण बोलू शकत नाही आहे, शुद्धीवर वगैरे आलेली. तर मग मात्र आम्ही सगळेजण आता जेवायला जातो. ती यश फक्त थांबलेला होता. सगळेच एकदम जाणं योग्य नाही आहे, कोणीतरी एक असणं गरजेचं आहे. बाकी तिथं तर बघा पाणीसुद्धा आपलं नाही आहे आणि जेवणसुद्धा आपलं दिलं जात नाही. ते दवाखाना त्यांचंच स्वतः जेवण पाणी देतो.
<laughs> निवांत झोपते खुर्चीवर, आणि तिला जाता येतं प्रेम करतात लोक.
हुशार माऊ आहे आमची गुरुजींची. हुशार माऊ आहे, है ना? है ना?
हो हो हो,
माऊ.
तिला काय खाऊ टाकायला?
दूध, कॅट फूड,
हा
शहाणी दिसते का?
छोटी माऊ आहे बाबू, हुशार माऊ आहे, सगळ्यांची फेवरेट
काय झालं?
दादा आला का वेगळं, दीदी आली का वेगळी.
मांजर आहे तो. सगळ्यांची फेवरेट माऊ आहे.
अं, बघ किती नोकरी करायला लागले ती.
अख्ख्या बिल्डिंगची लफडेबाज येते.
सगळ्यांची माऊ फेवरेट मांजर आहे तू.
हा
सगळ्यांना आवडती मनी माऊ. हो गो, सॉरी बेटा, सॉरी बेटा.
अं, आता खायला घाल म्हणत असेल ते.
<laughs> येताना खाऊ आणतो हा, वरतून दूध आणतो हा बाबू.
हा मी दूध असं बिस्किट वगैरे ती खात नाही.
नाही, ते दूध घेऊन येते तिला खाली.
हा, पेडिग्री दिदे, त्यांची पेडिग्री
चल चल, तोंड वगैरे
कॅट फूड
मिळते बघ,
नको लावू.
हा.
कॅट फूड घाल त्यांना, अजून जास्त तब्येत चांगली होईल त्यांची.
बाय म्हणा. झोप झोप परत. गुड नाईट. ओ गो गो, अशी झोपणार.
ओ <laughs>
तुम्ही ऑर्डर द्या, आम्ही
कॉलनीची मांजर.
पहिला आम्ही थोडंसं वरती जाणार होतो, फ्रेश होणार होतो आणि त्याच्यानंतर जेवायला. इथंच जिथं बिल्डिंग आहे ना तिथेच कडेला एक हॉटेल आहे, त्याच हॉटेलमध्ये म्हणलं तुम्ही तोपर्यंत ऑर्डर द्या, आम्ही थोडंसं फ्रेश होऊन येतो. कारण मी पण रात्रभर प्रवास करून आलेली होती, माझी काही झोप झालेली नव्हती. कारण ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्हाला खरं सांगू, भले तुम्ही स्लीपर कोच घ्या, पण ना इकडं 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 हालेडोले प्रकार जो आहे ना तो होतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉपर अशी झोप लागत नाही. माझा तोच प्रकार झालेला होता. आणि ही जी म्याव आहे ना हिला एवढं प्रेम दिलं जातं, मी तर अजबच करते की बाबा एवढं प्रेम कसं काय हिला, कारण ती काय पाळलेली नाही, फक्त या बिल्डिंगमध्ये येते जाते वगैरे सगळेच. हेच नाही तर अजून अशी पण भरपूर सारे लोक आहेत की तिला जाता येता खाऊ देतात, तिला जाता येता असं प्रेमाने घेतात वगैरे. म्हणजे पाळी वेगळं असतं, पण कॉलनीची आता ती <laughs> म्हणायला हरकत नाही आहे.
आलो, थोडंसं फ्रेश झालो, आता चाललेलो आहोत जेवण करायला. आता जेवण करायला खाली हॉटेल आहे, तिथं हॉटेलमध्येच जाणार आहे जेवायला. कारण एकतर म्हणजे कोणी बनवलेलं नाही, आम्ही सकाळी लवकर गेलतो आणि त्यातनं पुन्हा येऊन आता बनवणं वगैरे शक्य नाही. त्यामुळे आई वगैरे म्हणली की बाबा तुम्ही बनवण्यापेक्षा सरळ हॉटेलमध्ये तुम्ही जेवा, निवांत राहा, कारण रात्री पण प्रवास वगैरे झालेला आहे, झोप म्हणजे व्यवस्थित वगैरे झालेलं नाही. तर आता जातो खाली जेवायला. वर आलो, थोडंसं फ्रेश झालो, अजून पूर्ण फ्रेश झालेलं नाही पण थोडंसं झालो आहे. आरू आणि दादा खाली द्यायला लागलेत ऑर्डर आणि मेन दीदी थोडंसं फ्रेश होऊन चाललं. दीदी काय करते? तोंड धुतलं काय? ओके. तर सकाळी यशनं लावलेले दिवे, हे दोन दिवेही झाले. तेल संपलं वाटतं का हवेने गेले काय माहित, नाही तेल संपलं.
तेल संपलं.
पण हा दिवा जो आहे तो व्यवस्थित आहे. असो आता ही एक पूजा जी आहे एक दोन दिवस होणार नाही, बर नंतर आहे मग आईला आपलं पुरवत. आईचा पण पसारा खूप आहे ताईनं, देवाचा बघा. मी तुम्हाला आहे ना नंतर आल्यानंतर पूर्ण सगळे तिचे व्यवस्थित देव दाखवेन. खूप आहे, म्हणजे देवपूजेला उभारली तर माझ्या मते एक तास तरी हलत नसेल.
दीड तास लागतो तिला.
हा सगळे. आणि सगळ्यात महत्वाचं तिचे महाराज, असो, आज तिच्याकडे ती म्हणतात ना ऑपरेशन सारखी वाईट वेळ होती, पण तुम्हाला खरं सांगू तिला हाय शुगर आहे, हाय बीपी आहे, सगळं हाय आहे, पण तिचे रिपोर्ट एवढे नॉर्मल आणि एवढे चांगले आले की त्यामुळे बाकीचा कुठलाच काही प्रॉब्लेम व्हायचं काळजी नाही आहे. म्हणजे बघा, एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात होते, एखादं वाईट प्रसंग येतो, पण त्याच्यामध्ये स्वामीसुद्धा एवढीच साथ देतात. बघा, होणार ते होणारच आहे, म्हणजे तुम्ही असो, मी असो, कोणी असो, पण त्याच्यामध्ये ना बाकीच्या गोष्टी एवढ्या क्रिटिकल असताना सुद्धा तिचे रिपोर्ट नॉर्मल येणं, चांगलं होणं आणि व्यवस्थित सर्जरी होणं याला महत्त्व आहे. बाई, चार चार पायपुसणी दारात टाकते, माझे तरी एक कुत्रं पायपुसणी ठेवत नाही. बघा तिथं आहे तिथे. काय म्हणले बॅग
पॅन चेक करा.
त्यात काय ताक?
हा दूध.
हा, मांजराला दूध घेतलं बघा तिनं. <laughs> लिफ्ट बऱ्याचशा रिकाम्याच असतात.
हो?
हम्म. ठेव तिला तिथं खाली.
चल ये, चल चल, दूध प्यायचं बाबा, चल.
तेरा फ्लोर पे काम चालू है.
चला चला चला, इथे खाली
तर आम्ही हॉटेलमध्ये आल्यानंतर हे समोर जे दिसत आहे ना, हे पनीर क्रिस्पी म्हणून असतं आणि हे शक्यतो मी इकडं आल्यावरच खाते. एवढं छान असतं ना, वरचा भाग जो आहे तो असा कुरकुरीत असतो, आतमध्ये एकदम सॉफ्ट असं पनीर असतं आणि असं स्पायसी असतं थोडंसं, जसं आपण मंचुरी वगैरे असतं ना त्या पद्धतीनं असतं, पण चवीला खूप छान असतं. त्यामुळे स्टार्टर म्हणून ते थोडंसं घेतलं. म्हणजे बऱ्यापैकी जर बघायला गेलं ना तर सगळ्यांच्या आदल्या दिवसापासून जेवणाचे हाल होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जेवण केल्यानंतर खूप लेट यशनं केलं जेवण. म्हणजे तो एकटाच असा होता की आदल्या दिवशी जेवलेलं पोरगं दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेवलेलं होतं. आणि तुम्हाला खरं सांगू, ज्या ज्या घरात ना थोडंसं हॉस्पिटलची अशी कंडिशन असते ना, त्यांचं जेवण खाणं व्यवस्थित होत नाही. इकडं पण तसंच होतं, कारण आदल्या दिवशी रात्री तिला ॲडमिट केलेलं होतं, त्यामुळे व्यवस्थित कोणी जेवलं नाही, खाल्लं नाही, काही नाही. आता थोडंसं व्यवस्थित जेवलो आणि
हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
तुझंच आहे, दोन्ही पण तुझंच आहे का?
त्याच्यानंतर आम्ही.
हे नान आहे ना, बटर नान.
तुम्ही ना इथले मुंबईतले टेस्ट आहे ना, कोल्हापूरमध्ये भेटते रे, पण तिथं.
मी घरी आलो, थोडंसं फ्रेश झाले, मी पुन्हा माझा गाऊन जिंदाबाद, मी आपलं सगळं चेंज केलं, माझं थोडंसं व्हिडिओचं काम केलं. आता थोडंसं इथलं आवरून घेणार आहे, कारण सर बा सर की कारण आईला आता डिस्चार्ज देत आहेत. डिस्चार्ज तुम्ही म्हणसाल लगेच का, तर इकडं असंच असतं, कारण म्हणतात ना की ते लेझर लेझरद्वारे ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्यामुळे डॉक्टर म्हणले की तिथं ठेवण्याची गरज नाही आहे, जे काय असेल औषध गोळ्या वगैरे सगळ्या गोष्टी हे केलेल्या आहेत, व्यवस्थित दिलेल्या आहेत, त्यामुळे लगेच डिस्चार्ज. पहिला सीझरला सुद्धा ठेवलं जात होतं, पण आता सीझरला सुद्धा सोडलं जातं, माहिती आहे ना तुम्हाला. तशाच पद्धतीने आता बऱ्याचशा ऑपरेशनमध्ये ना जास्त वेळ ठेवून घेत नाहीत. सकाळी ऑपरेशन झालं तर आता लगेच सोडणार आहेत. आता ता दीड तासामध्ये येईल ती, दीड दोन तासामध्ये. म्हटलं आता इथं थोडंसं आवरून घ्यावं, कारण इथं आवरलं की थोडंसं तिला झोपायला बसायला वगैरे बरं पडेल.
आता मला पण माहीत नाहीये कुठं काय काय ठेवायचं आहे, पण जाऊ दे, जेवढं काय दिसतंय तेवढं आपलं ठेवून द्यायचं.
कधी जायचं आपण?
अं?
आपण कधी जायचं? उद्या.
ए बाई काय आहे ग बाई असलं?
दीदीचा.
ए दीदीचा कंबरपट्टा बघा की कसला मोठा कंबरपट्टा आहे. काय बाई कसलं मोठं मोठं कानातलं घालते पोरगी. कानातले का चेष्टा आहे बघा ही, रेग्युलर कानातले आहेत तिचे.
अरे मातूर टेस्टर ठेवले.
महत्त्वाचा पार्टमध्ये मला आईच्या घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी ओळखीच्या पण होत्या, अनोळखी पण होत्या. कारण कसं असतं की त्यांनी पण घरात जागा चेंज केलेल्या असतात ना, असं थोडीच बाबा मी गेल्या वर्षी बघितलेलं ते यावर्षी तसंच असेल, पण ठराविक गोष्टी होत्या. त्यामुळे मला थोडंसं सोप्यामध्ये गेलं की बाबा कुठली गोष्ट कुठं ठेवायची, काय करायची काय नाही. कारण पुन्हा नंतर बरीचशी फर्निचर तिने बनवून घेतलेले आहेत, बरंचसं जाग्यांचं इकडचं तिकडं तिकडचं, कारण ठराविक जे आहेत ते जिथल्या तिथं. त्यामुळे मला अवघड पण गेलं म्हणणार नाही आहे. फक्त एवढंच आहे की किचनमधली शोधाशोध खूप झाली, कारण तिच्या किचन ट्रॉल्या वगैरे ज्या आहेत ना त्या सगळ्या नंतर बनवलेल्या होत्या. आणि मग नंतर तिने मध्यंतरी डबे वगैरे चेंज केलेले होते, त्याच्यामध्ये ना तिने खूप साऱ्या गोष्टी इकडच्या तिकडं तिकडच्या इकडे केलेल्या होत्या. या सगळ्यामुळं थोडंसं अवघड गेलं, पण काही नाही. आपण जसं म्हणतो ना की प्रत्येक गोष्ट काय आपल्याला माहितीच असावी अशी लागते असं नाही आहे. दीदीनं पण थोडीशी कामामध्ये मदत केली, कारण पाणी आलेलं होतं, मग ते पाणी भरणं वगैरे सगळं मी आता संध्याकाळच्या जेवणाची सुरुवात करत होते. दादांचं असं म्हणणं होतं की बाबा घरामध्ये नको बनवायला, आपण पार्सल आणूया. पण तुम्हाला खरं सांगू, तुम्ही इतर लोकं खाऊ शकता, पण पेशंट जे असतं ना त्याला शक्यतो घरातलं गरम गरम इकडं जेवण तयार झालं इकडं त्याला दिलं तर त्या पेशंटचं पोट भरतं, त्याच्या पोटालाही ते व्यवस्थित लागतं. ज्यावेळेला बाहेरचं जेवण पार्सल होऊन घरात येतं तेवढा वेळ तो जातो, मग ते एकतर मऊ होतं, भाकरी असेल तर एकदम अशी चिकलागत होते, चपाती असेल तर थोडीशी कडक होते, म्हणजे ते वेगळंच राहतं. त्यामुळे कधीही पेशंट असेल त्या घरात ना इकडं स्वयंपाक बनवला की इकडं त्याला जर खायला दिलं तर ते त्याला खाल्लेलं पचतं. आणि कसं असतं की याच्यामध्ये ना तोंडाची चव वगैरे गेलेली असते, खूप साऱ्या गोष्टी असतात. त्यामुळे मला तिने सांगितलेलं होतं तू काही करू नको, पण मी विचार केला की बाबा सगळ्या घरातल्यांचं पण जेवण बनवायचं आणि पेशंटचं पण जेवण बनवायचं, या हिशोबाने सगळ्या गोष्टी शोधून थोडीशी दीदीची मदत घेऊन दीदी बाकीची वरची कामं करते तोपर्यंत मग स्वयंपाकाची जी काय लागणारी तयारी आहे, मग कटिंग असू दे, निवडून घेणं असू दे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही दोघींनी सुरू केल्या.
दीदीसुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की बाबा हां मुलं आताची काम करत नाहीत, पण जसे अंगावर जबाबदारी पडतात ना तशी मुलंसुद्धा लक्षात ठेवा करतात. आज ना बऱ्याचशा गोष्टी मला पण दीदीला शिकवत आल्या. एक म्हणजे ना भाजी कशी नीट करायची, तिला भाजी नीट करायला एवढी येत नाही, म्हणजे बघायला गेलं तर नाही जमत तेवढं, कारण पालेभाज्या कशा निवडल्या जातात हे शक्यतो भाजी ठीक आहे चिरणार क आणि ते कट करून लगेच त्याची भाजी बनवणार, पण जेव्हा पालेभाज्याची असते कुठला भाग घ्यायचा कुठला भाग टाकायचा, तिला मी आज ते एक शिकवलं. महत्त्वाचं म्हणजे काही ज्या गोष्टी येत नव्हत्या, जे येतात ते तर करतातच बघा, पण जे येत नव्हतं ना ते मात्र ती खूप खुश झाली की बाबा भाजी नीट करायची शिकली.
सिरियल मध्ये ऐकलंय.
बघितलं, मेथी जर कडूच असेल त्याला काप नाही तर काय पण कर.
कडूच होणार ना?
हो.
ठीक आहे, मी पण कापणार आता मम्मी समोर, मग मम्मी मला कापेल.
नाही कट करायची, दातात अडकते ना.
हा हा बरोबर.
तर चला जाईनो, थोडंसं ट्रॅव्हलिंग प्रवास ह्या सगळ्यामुळे मला तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो मोठा देता येत नाही आहे, तेवढा छोटा. बाकी उद्या परवापासून मी माझे जे काही रेग्युलर असतील ते मोठे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा सांगते, आई मस्त आहे, व्यवस्थित आहे, तब्येत तिची व्यवस्थित होत आहे. लवकरच मी तुम्हाला तिला दाखवेन.